जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या Kaas Pathar आता फुलांनी बहरलंय. रंगीबेरंगी विविध रंगांची फुलं कास पठारावर बहरली आहेत. दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी आतापासूनच पर्यटकांची आता गर्दी पाहायला मिळते. तब्बल 7 वर्षांनी फुलणारी टोपली कारवी फुलं सुद्धा पर्यटकांना पाहता येणार आहेत. सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पठार पूर्णपणे रंगीबेरंगी फुलांनी फुलून जाईल. आणि या पठारावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
वारसा स्थळ असणारं Kaas Pathar हे फुलांनी आता दुर्मिळ फुलांनी फुलू लागलेलं आहे. आता तर काही प्रमाणात फुलं वेगवेगळ्या दुर्मिळ फुलं इथं पाहायला मिळायला लागलेली आहेत. मात्र अजून म्हणावा तेवढा बहार आलेला नाहीये. सप्टेंबरचा पहिला आठवडा किंवा दुसऱ्या आठवड्यात हे पठार पूर्णपणे फुललेलं पाहायला मिळू शकतं. टोपली कारवी जी दर 7 वर्षांनी येते ती फुलं सुद्धा या वर्षी ती फुलणार आहेत आणि त्याचा अनुभव पर्यटकांना इथं घेता येणार आहेत. देशभरातून मोठ्या संख्येने पर्यटक इकडे येत असतात आणि या जे हा फुलांचा रंगोत्सव असतो तो या ठिकाणी येऊन अनुभवत असतात आणि त्याच्यासाठी खरं तर प्रशासनाने सुद्धा तयारी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जे फुलं जी येणार असतात त्या ठिकाणी जे रस्ते आहेत त्याला जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून पर्यटक आतमध्ये जाऊ नये आणि त्यांनी याच्यामुळे फुलांना धोका पोहोचू नये यासाठी हे सगळी यंत्रणा तयार करण्यात आलेली आहे. काही दिवसात म्हणजे सप्टेंबरचा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतील आणि हा फुलांचा रंगोत्सव पाहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee 24 taas.